चला तर आज आपण ज्वारीचे धिरडे बनवून पाहणार आहोत. बाहेर पाऊस चालू झाला आहे ना, त्याच्यामुळे सकाळी सकाळी गरम गरम नाश्ता. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: ज्वारीचं पीठ एक वाटी, अर्धी वाटी ह्याचं तांदळाचं पीठ, ठेचलेला लसूण, लिंबू, ओवा, तिखट आणि हे धना पावडर, हळद, जिरे, टोमॅटो, कोथिंबीर, खिसलेलं गाजरं, शिमला मिरची आणि तेल आणि मीठ. चला तर आपण आता ह्याचं मिश्रण करून घेऊया. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आता ह्याला अगोदर मिक्स करून घेऊया. ही डिश माझ्या भावाच्या म्हणजे भावाला आवडती म्हणून मी बनवायला लागली. चला आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण हे सगळ्या भाज्या घालून घेऊया. तुम्हाला टाकायच्या असल्या टाकू शकता, नाही टाकायच्या असल्या नाही टाकू शकत. भाज्या टाकून झालेल्या आहेत. आता आपण हे घेतलेले जिरे, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि हळद हे सगळं टाकून घेऊया. त्यामध्ये थोडा ओवा टाकून घेऊया आणि आलं लसणाची आलं लसूण ठेचून घरातच घेतलेलं आहे ती पण टाकून घेऊया. आता अर्ध लिंबू पिळून घेऊया, चव चांगली येते. हे सगळं एकजीव करून घेऊया आता. आता ह्यात नमक टाकून घेऊया, नंतर एकजीव करू.
यात काही इनो, सोडा वगैरे काही सुद्धा घालायचं नाही. ज्वारीची धिरडी अशीच बनवायची, साधी आणि सोपी. माझं धिरड्याचं पीठ थोडं घट्ट झालेलं आहे, ह्यात थोडं पाणी ओतून घेते. चला, आता आपला तवा गरम झालेला आहे, आपण तव्याला तेल लावून घेऊया. आता आपण धिरडे घालून घ्यायचं आहे. हे धिरडं तुम्ही जेवणासाठी, नाश्त्यासाठी, आजारी कोण असेल तर त्याच्या तोंडाला चव येण्यासाठी खूप छान लागतं. आजारी पेशंटसाठी चांगलं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंच तुम्ही हे करू शकता. कडेने थोडं अजून तेल टाकूया आणि दोन मिनटासाठी शिजवून घेऊया. आता आपण बघूया आपलं धिरडं कितपत रेडी झालेलं आहे. आपलं धिरडं आता खालून खरपूस भाजत आलेलं आहे. खरपूस भाजत आलेलं आहे आता धिरडं आपलं. अजून एकदा थोडं दोन मिनटं वाफवून घेऊया. धिरडं तयार झालेलं आहे, काढून घेऊया. आता आपलं रे धिरडं तयार आहे. आता आपली धिरडी तयार झाली आहे. तुम्ही दह्यासंग, सॉससंग खाऊ शकता.